शरीराचं पोश्चर म्हणजेच आपण ज्या पद्धतीनं बसतो, उभा राहतो, तर ती जी काही शरीराची मुद्रा असते तर ती आपल्या व्यक्तिमत्वासाठी अतिशय महत्त्वाची असते. फक्त व्यक्तिमत्वच नाही तर व्यक्तिमत्वाबरोबर तुमचं शरीराचं आरोग्य हे योग्य प्रकारे ठेवण्यासाठी सुद्धा शरीराचं पोश्चर हे मेंटेन ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या शरीराचं पोश्चर हे तुमची पाठदुखी टाळण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. फक्त पाठदुखीच नाही तर शरीरातले जे काही इतर प्रक्रिया आहेत म्हणजे पचनक्रिया असेल, श्वसनक्रिया असेल, ह्या सुद्धा सुधारण्यासाठी शरीराचं पोश्चर उत्तम राखणं आवश्यक असतं. शरीराच्या पोश्चरमुळं तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये त्याचा चांगला इम्पॅक्ट पडू शकतो आणि तुमचं जे काही वावरणं असतं ते आत्मविश्वासपूर्ण राहतं. तर आपल्या शरीराचं पोश्चर कसं असावं ह्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र पाटील, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. सध्याच्या धावपळीच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपण आपल्या शरीराचं पोश्चर जे आहे ते चुकीच्या पद्धतीनं आपण ठेवत असतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच जणांना मानदुखी, पाठदुखी, सांधेदुखी अशा अनेक विकारांचा त्रास व्हायला सुरुवात होते. योग्य पोश्चर हे तुमच्या शरीराचे स्नायू किंवा हाडं किंवा सांधे याच्यावर अतिरिक्त ताण आणू देत नाही आणि त्यामुळं योग्य पोश्चर जर तुम्ही मेंटेन केलात तर तुम्हाला ह्या सगळ्या विकृतीपासून मुक्तता मिळवता येते. योग्य पोश्चर हे तुमचं शारीरिक आणि मानसिक हे दोन्ही आरोग्य मेंटेन करण्यासाठी तुम्हाला मदत करते. तर चला आज आपण जाणून घेऊया की योग्य पोश्चर असण्याचे काय काय फायदे असतात. सध्याच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेक जण चुकीच्या बसण्याच्या किंवा उभे राहण्याच्या आणि चालण्याच्या सवयीमुळे पाठदुखी, मानदुखी आणि गुडघेदुखी यासारख्या समस्या अनुभवत आहेत. शरीराची योग्य मुद्रा म्हणजेच पोश्चर ह्यामुळे काय होतं की तुमचे सांधे, स्नायू आणि हाडावर अनावश्यक भार पडत नाही. योग्य पोश्चरमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. आता ह्या योग्य पोश्चरचे फायदे काय काय आहेत तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. पाठदुखी आणि मणक्याचे विकार कमी होतात. शरीराची स्थिती जर आपण योग्य ठेवली तर मणक्यावरील दबाव कमी होतो की ज्यामुळे पाठदुखी, मणक्याच्या वक्रतेचे विकार, स्लिप डिस्क यासारख्या समस्या कमी होतात. चुकीच्या स्थितीमुळे मणक्याच्या हाडावर अतिरिक्त ताण येत राहतो आणि हळूहळू ती समस्या गंभीर रूप धारण करू शकते. योग्य स्थितीमुळे मणक्याच्या हाडांचे आणि सांध्याचे संरेखन योग्य राहते आणि ज्यामुळे या प्रकारच्या विकारापासून आपला बचाव होतो. त्यामुळे शरीर अधिक चपळ आणि वेगवान राहतं. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे स्नायू आणि सांध्यांचं कार्य सुधारतं. चुकीच्या स्थितीत बसल्यामुळं किंवा उभं राहिल्यामुळं स्नायूवर अनावश्यक ताण येतो आणि ज्यामुळे स्नायू कमजोर होतात किंवा दुखावले जातात. योग्य स्थितीमुळे स्नायूंना योग्य ताण मिळतो, त्यामुळे ते अधिक कार्यक्षम बनतात आणि जेव्हा स्नायू योग्यरित्या कार्य करतात तेव्हा आपली कार्यक्षमता वाढते, थकवा कमी होतो आणि आपण दिवसभर ताजेतवाने राहतो. श्वसन सुधारणे. आपल्या शरीराची स्थिती आपण योग्य प्रकारे ठेवली किंवा पोश्चर मेंटेन केलं तर त्याचा श्वसन क्रियेवर देखील सकारात्मक परिणाम होतो. योग्य पोश्चरमुळे फुफ्फुसांना पूर्णपणे फुगवण्याची संधी मिळते की ज्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं.
चुकीच्या स्थितीत बसल्यामुळे फुफ्फुसावर दाब येतो आणि श्वसनाची क्षमता कमी होते. श्वसन चांगलं झालं, मेंदूला आणि इतर अवयवांना पुरेसा ऑक्सिजन मिळतो आणि त्यामुळे आपली ऊर्जा पातळी किंवा मानसिक एकाग्रता सुधारते. पचनक्रिया सुधारते. शरीराची योग्य स्थितीमुळे पचनक्रियेवर देखील त्याचा सकारात्मक परिणाम होतो. चुकीच्या स्थितीत बसल्यास पोटावर दाब येतो, ज्यामुळे अन्नाचे पचन नीट होत नाही. योग्य स्थितीमुळे अन्नाचे पचन सुधारते आणि पोटाच्या समस्यापासून देखील बचाव होतो. हे बदललेले पचन आपल्या एकूण आरोग्यावर आणि ऊर्जेवर सकारात्मक प्रभाव टाकतात. मानसिक आरोग्य आणि आत्मविश्वास वाढतो. योग्य स्थिती फक्त शारीरिक आरोग्याचाच नाही, तर मानसिक आरोग्यावर देखील परिणाम करते. योग्य पोश्चरमुळे आपली शरीरभाषा आत्मविश्वासपूर्ण वाटते. सरळ मानेने व ताठ उभे राहिल्यामुळे किंवा बसल्यामुळे आपला मानसिक ताण कमी होतो. चुकीच्या स्थितीमुळे उदासीनता, थकवा, चिंता वाढते, तर योग्य स्थितीमुळे मन प्रसन्न राहतं आणि आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे आपण समाजात जास्त प्रभावीपणे संवाद साधू शकतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे शरीराचं पोश्चर हे तुमच्या शरीराच्या आरोग्यासाठी जेवढंच महत्वाचं आहे, त्याचबरोबर तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी देखील तेवढंच महत्वाचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही बघितलं असेल की लष्करातला शिपाई असेल किंवा वैमानिक असेल, तर यांना सर्वाधिक प्रथम प्रशिक्षण जे असतं ते त्यांच्या शरीराचं पोश्चर मेंटेन करण्यासाठी दिलं जातं, की जेणेकरून त्यांच्या व्यक्तिमत्वावर त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट व्हावा आणि त्याचबरोबर त्यांच्या शारीरिक हेल्थमध्ये सुधारणा व्हावी. योग्य स्थितीचे किंवा योग्य पोश्चरचे फायदे हे शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या अतिशय महत्वाचे आहेत. त्यामुळे आता वेळ आहे की आपले पोश्चर आपण करेक्ट करण्याची, आपले पोश्चर योग्य बनवण्याची, की जेणेकरून त्याचा आपल्या हेल्थवर किंवा आपल्या मानसिक आरोग्यावर देखील चांगला इम्पॅक्ट व्हावा. योग्य स्थितीमुळे आपली पाठदुखी कशी कमी होते? आपण आपल्या शरीराचं पोश्चर हे मेंटेन केल्यामुळं आपल्या शरीराचे जे स्नायू आहेत, सांधे आहेत किंवा हाडं आहेत, ते ह्याच्यावर पडणारा जो अतिरिक्त ताण आहे तो कमी होतो आणि त्यामुळे आपल्या शरीराचं परत घ्या.
कसे बसावे? योग्य बसण्यासाठी पाठ सरळ ठेवा, खांदे मागे आणि पाय जमिनीवर सपाट ठेवा. मांडी घालू नका, खुर्चीचा आधार घ्या, पण पोक काढू नका. मणक्यावर ताण येणार नाही याची काळजी घ्या. डोके सरळ ठेवा, स्क्रीन डोळ्यांच्या पातळीवर असावी आणि सतत एकाच स्थितीत बसू नका, थोडासा मध्ये मध्ये ब्रेक घ्या. आता उभं कसं राहावं? उभं राहताना पाठ सरळ, खांदे मागे, डोके मानेत एका लाईनमध्ये असावं, पोट आतमध्ये खेचावं आणि वजन दोन्ही पायावर समान ठेवा. गुडघे हलके वाकलेले असावे, ताट नको. खांद्याच्या रुंदीएवढे ठेवा आणि चुकीच्या सवयी टाळा. योग्य मुद्रा राखल्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि स्नायूवरील ताण कमी होतो. आता वाकावं कसं? वाकताना गुडघे वाकवा, पाठ सरळ वाकवा आणि पोटाचे स्नायू आखडा. वस्तू उचलताना ती तुमच्या शरीराजवळ घ्या अगोदर, मणक्याला वळण देऊ नका. खांद्याच्या पातळीपेक्षा जास्त उंचीवर वस्तू उचलू नका. योग्य वाकणे तुमच्या सांध्याचं नुकसान टाळतं आणि पाठदुखीपासून बचाव करतं. सावधपणे आणि संतुलित रीतीने वाकणं हे खूप महत्वाचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक द्या, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे काही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होत आहेत तर त्याची माहिती तुम्हाला मिळत असेल. एखाद्या विशिष्ट विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुमच्या कमेंटमध्ये जरूर सांगा, ती माहिती तुम्हाला पुरवली जाईल. मेंदू आणि मज्जारज्जू ह्या आजाराविषयी जी काही नवीन नवीन माहिती असते किंवा जी तुम्हाला उपयोगा पडेल उपयोगात पडेल, मेंदू आणि मज्जारज्जूच्या आजारासंदर्भात उपयोगी असणारी माहिती आम्ही दर आठवड्याला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.